धाड येथील आगग्रस्त दुकानांची उबाठा प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके यांनी केली पाहणी. बुलढाणा तालुक्यातील धाड येथे काल चौदा जुलै रोजी रात्री आठ वाजेच्या सुमारास शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत अब्दुल रझाक यांचे मिलन टायर दुकान पूर्णपणे जळून खाक झाले आहे. तसेच या आगीचा फटका शेजारी असलेली अनिल भोंडे यांची शिव मोबाईल शॉपी या दुकानालाही बसला असून त्यांच्या दुकानातील वस्तूंचेही मोठे नुकसान झाले. आज पंधरा जुलै रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास शिवसेना उबाठा प्रदेश प्रवक्त्या ॲडव्होकेट जयश्री शेळके धाड येथे पोहोचल्या आणि त्यांनी घटनास्थळी जाऊन पीडित व्यापाऱ्यांची भेट घेतली. महसूल प्रशासन व महावितरणच्या अधिकाऱ्यासोबत संपर्क साधून तात्काळ पंचनामा करून दोन्ही व्यापारी बांधवांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आवश्यक कार्यवाही करण्याची त्यांनी विनंती केली आहे.